हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहेत सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सगळीकडेच आता गौरी गणपतीचे सण सुरू झाले आहेत. सगळ्यांच्याच घरात जोरदार तयार चालू असेल, पण सगळ्याच घरामध्ये कशा कशा पद्धती आहेत, कशा पद्धतीने गौराईची साजरीकरण करतात हे आपल्याला सगळ्यांकडेच वेगवेगळे असतात. म्हणून म्हणलं आज आपली पण गौराईची तयारी कशी असते, काय असते, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून आजचा ब्लॉग काढत आहे. तरी शेवटपर्यंत बघा की आमच्या गौराईची तयारी कशी झाली, तुमच्याकडे काय काय पद्धती आहेत, आमच्याकडे कोणत्या पद्धती आहेत, ते तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा. पहिलं तर आमच्या इकडे गौराई जे असतात ते ताटामध्ये व्यवस्थित मांडले जातात, गहू मांडले जातात, जेणेकरून गौराईचे मुखवटे हालू नये म्हणून. त्याच्यामध्ये दोन लहान लेकरं जे असतात ते असतात आणि त्याच्यानंतर गणपती ठेवला जातो आणि दोन जे मुखवटे आहेत ते पण ठेवले जाते. त्याची विधिवत पूजा केली जाते, हळदी कुंकू वाहून, आरती करून, पूजा करून त्याला पानाचा विडा ठेवला जातो. पानाच्या विड्यावरती जे काही खोबरं, खारीक, बदाम, फूल, परत खिरापत ठेवली जाते त्याच्यावरती, किंवा काही काही जणांकडे खडीसाखर ठेवली जाते. हे सगळं ठेवून मग त्याची पूजा करून जे घरातली सून असते किंवा जे काही मोठे माणसं असतात ते पूजा करतात व्यवस्थित. आणि त्याच्यानंतरनी मग जे काही पाच बाया पण बोलवल्या जातात. असं म्हणलं जातं की पाच सवासिनींनी मिळून गौराईला आतमध्ये घेतलं जातं. सो त्याच्यामुळं की पाच बाया आम्ही बोलवल्या होत्या आणि एक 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 करून आमच्या सगळ्यांची पूजा होत होती. त्याच्यानंतरनी आमचा जे छोटा दादू आहे तो पण सगळ्याच्यामध्येच जे मोठे करतात तसंच बघून तो तो पण करत होता. त्याचं पण तुम्ही बघा की त्याची ही जी आजी आहे ती पण पूजा करत होती. त्यावेळेस आजी कशा हात जोडते किंवा काय करते, तो पण दादा पण आमचा सगळं त्यांच्या पाठीमागं सगळं करत होता. असं म्हणतात की लहान मुलं मोठ्यांचं बघून शिकतात. सो तुम्ही जर असं काही पूजा करत असाल किंवा काही प्रार्थना करत असाल तर लहान मुलांना समोर ठेवत जा, जेणेकरून आपलं बघून ते लहान मुलं पण करत असतात, त्यांना पण एक सवय लागते. आणि ही आमची छोटी काकू आहे, ती पण आता पूजा करून घेते. पूजा झाल्याच्या नंतरनी विधिवत पूजा झाल्याच्या नंतरनी आम्ही सगळेजण गौराईला आत घेऊ. ते आता तुम्ही पुढे बघू शकता की कसं आम्ही गौराईला आतमध्ये घेऊन येत होते. आता गौराईची पूजा करून झालेली आहे आणि आता गौराईला आतमध्ये घ्यायचं आहे. सो मी गौराईचं ताट जे आहे ते मी घेईन आणि माझी सासूबाई आहेत ते हाताचे जे छापे आहेत ते उठून आतमध्ये घेतील. असं म्हणलं जाते की जे आपण आता नवीन नवरी झाल्यानंतर तिचे जसे पायाचे ठसे जो उमटून घेतो तसेच गौराईला आतमध्ये घेतलं जातं. सो मग ते असं म्हणलं जातं की गौराई आली किंवा लक्ष्मी आली कशाच्या पायी, धनधान्याच्या पायी, गौराई आली मालकाच्या पायी, गौराई आली गुराढोराच्या पायी, असं काही म्हणून ते सगळीकडे सगळ्याकडं पद्धती वेगवेगळ्या आहेत, पण आमच्याकडे तर असं म्हणलं जातं आणि गौराईला आत घेतलं जातं. हे जे काही हाताचे ठसे आहेत ते झाल्यानंतरनी गौराईला व्यवस्थित खाली ठेवलं जातं. त्याच्यानंतरनी मग हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो. हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतरनी जे की 5 माप ठेवलेले असतात ते घरातल्या सुनेने ओलांडायचे असतात असं म्हणलं जातं. सो मग मी हे माप ओलांडून घेते, जे की लक्ष्मीच्या रूपाने येते असं म्हणलं जातं. ते जे माप आहे ते घरच्या लक्ष्मीने ओलांडायचे असतात, त्याच्यामुळं मी हे माप ओलांडून आतमध्ये येते. त्याच्यानंतर जे काही गौराईचे मुखवटे आहेत तेच एक एक करून व्यवस्थित ठेवून देते मी. गौराईचं जे काही सजावट असेल किंवा डेकोरेशन असेल किंवा म्हणा ती साडी घालायची असेल, पुढे जे काही डेकोरेशन करतो असेल ते असेल, मला हे सगळं करायला खूप आवडतं. त्याच्यामुळं मी अगदी आनंदाने आणि एकदम पद्धतशीरपणे मला सगळं करायला आवडतं. सो मग आता जे काही मुखवटे आहेत ते चढवायचं काम किंवा त्यांच्या साड्या, त्यांची ज्वेलरी, जे काही सगळं आहे ते मला सगळं करायला आवडतं. सो मी एक एक करून सगळं आता तुम्हाला दाखवते की कसं त्यांचं मुखवटे चढवले जातात, त्यांच्या डोक्यावरून पदर कसं घेतलं जातं. हे केल्याच्या नंतरनी आम्ही काय करतो की पहिलं मुखवटे चढवल्याच्या नंतरनी पूजा करून घेतो. त्याच्यानंतरनी मग जे काही डेकोरेशन असेल किंवा ज्वेलरी थोडीफार राहिली असेल किंवा हार असतील, हे सगळं नंतरनी चढवायचे कामं ते नंतरनी आम्ही करून घेत असतो.
गौराईला साड्या घालणं किंवा गौराईचं डेकोरेशन असेल किंवा ज्वेलरी असेल, जे काही मुखवटे बसवायचं काम असेल ते सगळं मी करते, कारण मला ते आवडतं. आणि मग सासूबाई असतील तर ते मग जे काही पूजेचं साहित्य असेल किंवा पूजेची तयारी असेल ते सगळं ते करतात, कारण त्यांना सगळं माहीत असतं की जे काही पूजा कशी करायची किंवा कोणत्या पद्धतीने करायची ते सगळं करत असतात आणि ते मला सांगत असतात. त्याप्रमाणे मग मी सगळं करत असते. आता गौराईचे डेकोरेशन झाले किंवा गौराईचे जे काही मुखवटे आहेत ते बसून झाल्याच्यानंतरनी मग आमची पूजा जे काही आहे ते करून घेऊ. आता मी सगळ्यांना विचारत होते की मुखवटे व्यवस्थित बसलेत का किंवा काय, कारण पुढे खूप जण बसलेले होते आणि त्यांना विचारूनच सगळं करावं लागत होतं, कारण मी वरतीच असल्यामुळं मला काही दिसत नव्हतं की पुढे खालून कसं दिसतंय किंवा काय, ते विचारून विचारूनच करावं लागत होतं. कारण जर मुखवट्यांची जर साईड फिरली किंवा काही तर मग ते लक्षात येत नाही की परत हलवता पण येत नाही, त्याच्यामुळं विचारून विचारूनच सगळं करत होते. आता बघा व्यवस्थित दिसतंय का, आता सगळी तयारी झाली आहे. आणि जे काही आता लहान बाळ असतात त्यांचे पण मुखवटे बसवून घेते, एक एक करून बसून झाल्याच्या नंतरनी मग पूजेची तयारी झाल्याच्या नंतर सगळं पूजा व्यवस्थित किंवा आरती करून घेतली जाते. मुखवटे बसून झाल्यानंतरनी जे काही डेकोरेशनचं काम आहे ते आम्ही आरती झाल्यानंतरनी थोड्या वेळाने निवांत झाल्यानंतरनी असं सगळं डेकोरेशनचं काम करत असतो, कारण त्याला खूप वेळ लागतो. पहिलं तर मुखवटे बसून जे काही तिथीनुसार जे काही टाईम दिलेला असतो त्याच्यानुसार मुखवटे बसून झाल्याच्यानंतर डेकोरेशनचं काम मग नंतरनी करून घेतो. आता पहिलं साडी घालणं हे ते आम्ही अगोदरच केलेलं असतं, त्याच्यानंतरनी मुखवटे असतात ते दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्याचा टाईम होतो त्यावेळेस आम्ही व्यवस्थित त्याची पूजा करून मग मुखवटे ठेवून देतो. आता पूजा करून घेतो. पूजा झाल्याच्या नंतरनी जे काही डेकोरेशन आहे ते संध्याकाळपर्यंत किंवा मग दुपारपर्यंत सगळं होऊन जातं.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे तळके माळ कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, झुंझुन झुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवर्धिनी दैत्यासुरघ्नी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. तुझ भुवनी पाहता तुझैसे नाही, प्यारी जमले परंतु ना बोले काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते सुदासा लागे पाऊसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवर्धिनी दैत्यासुरघ्नी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा, क्लेशापासून सोडील दुःखापासून सोडील सोडील भोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकरलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवर्धिनी दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते.
मोरया, मोरया.
नमस्तस्यै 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 नमो नमः. लक्ष्मी माता की जय.
जय.
आ हा हा. आजीला आंबट भाजी पसंत आंबट भाजी आणली मी खायची.
हे पैसे.
बसा खाली, बसा खाली, बसा.
आता आमची पूजा झालेली आहे आणि फायनल लुक तुम्ही बघू शकता कशा दिसत आहेत आमच्या गौराया. पूर्ण मला तर असं म्हणजे 3 दिवस एवढं छान वाटतं, घरामध्ये गौराई आलेल्या असतात, सगळीकडं वातावरण असं एकदम प्रसन्न असतं. येता जाता ते छान मुखवटे आपल्याला समोर दिसत असतात, तर आपल्या घरातलं पण वातावरण खूप छान झालेलं असतं. मला तर 3 दिवस असं कुठंच घरातून जावं वाटत नाही. जे हळदी कुंकाला बाया येतात त्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर जे पहिल्या दिवशी असतात चहा पाणी असतं गौराईला. त्याच्यानंतर संध्याकाळी आंबाड्याची भाजी भाकरी हेच जेवण असतं. दुसऱ्या दिवशी मग जे काही 16 भाज्या असतात, 16 भाज्या एकत्र करून भाजी बनवलेली असते. ते पुरणपोळी, जे म्हणजे पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक असतो ते दुसऱ्या दिवशी. आणि तिसऱ्या दिवशी मग जे काही तिसऱ्या दिवशी गोड शेवयाचा भात असतो, तो देवीला प्रसाद म्हणून चढवला जातो. आणि आमच्याकडे जेव्हा गौराई बसतात त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा पण असते. सत्यनारायणची पूजा ही आम्ही दरवर्षी घालत असतो. जेव्हा गौराई बसतात त्याच्यानंतर दुपारून सत्यनारायणची पूजा असते. सत्यनारायणच्या पूजेला आम्ही ह्या वर्षी दोघं बसलेलो आणि ते मग सत्यनारायणची पूजा झाल्याच्यानंतर डेकोरेशनचं काम मग मी करून घेतलं. तुम्हाला फायनल लुक आता मी दाखवते की कसं गौराई पूर्ण डेकोरेशन झाल्याच्यानंतर कसं दिसतं ते. आमच्या गौराईची तयारी कशी झाली ती तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा.